दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी रोहित कुमार राजपूत यांची भेट घेऊन निर्वाणीचे निवेदन देण्यात आले. यात Nashik विमानतळास कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे नाव द्या यांसह इतर अनेक मागण्यांचे निवेदन देण्यात आले. तसेच निवेदनाची गंभीर दखल न घेतल्यास लवकरच कलेक्टर कचेरीवर महामोर्चा काढण्यात येईल, असंही यावेळी सांगण्यात आलं.
महाराष्ट्र रत्न अनिलभाई गांगुडे हे भीमटोलाचे संस्थापक अध्यक्ष आहेत आणि तसेच रिअल नॅशनल पॅन्थर विजयराज पगारे आणि इतर सर्व भीम सैनिक कार्यकर्ते आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. हे जे निवेदन आहे, दादासाहेब गायकवाडांचे विमानतळाला नाव देण्यात यावं, चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं, हे ज्या घडोघडी मागण्या आहेत. तसंच आगरटाकळीमधील जो महामार्ग जो आहे तो अवजड वाहनांनी चालू ठेवलेला आहे, तो त्वरित बंद करावा. अनेक अपघात घडलेले आहेत आणि हे जे निवेदन आहे ते वारंवार देण्याची आम्हाला संधी देऊ नका. शासनाला एवढंच सांगणं आहे आमचं की यापूर्वीसुद्धा सर्व भीमसैनिक पॅन्थरच्या वतीने निवेदने देण्यात आलेले आहे आणि यानंतर जर याची दखल घेतली नाही शासनाने तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हा आम्ही जाहीर आवाहन करतोय.
भीमटोला सामाजिक संघटनेच्या वतीनं Nashik जिल्ह्याचे माननीय कलेक्टर साहेब यांची भेट घेतली व निवेदन सादर केलं. Nashik विमानतळास कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे नाव द्यावं, त्याचप्रमाणे आगरटाकळी मार्गे होणारी जी अवजड वाहतूक आहे ती बंद करावी, त्याचप्रमाणे मुखेड तालुका येवला जिल्हा Nashik येथील सत्याग्रही स्मारकाची जी दुर्दशा झालेली आहे ते काम त्वरित करावं, त्याचप्रमाणे बौद्धगया येथील महाबौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात देऊन 1949चा जो बिहार राज्याचा कायदा आहे तो रद्द करावा, त्याचप्रमाणे मुंबई येथील दादर या रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी असं नाव द्यावं, या प्रकारचं आज आम्ही निवेदन दिलं. आजच्या निवेदनाला रिअल पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयराजी पगारे साहेब होते, त्याचप्रमाणे भीमटोला सामाजिक संघटनेचे शहर अध्यक्ष मुकुंदजी काळे होते, सिने जगतातील हेमंत आप्पा कुलकर्णी होते, त्याचप्रमाणे आपले डायरेक्टर आपल्या Nashik जिल्ह्याचे विक्रमजी गायकवाड हेही आजच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचप्रमाणे आमचे काळेसाहेब हेही या कार्यक्रमाला आजच्या निवेदनाला उपस्थित होते. मी सगळ्यांचं आभार व्यक्त करतो व सरकारकडं आमच्या मागणीचा त्वरित विचार करून कारवाई करावी अशी विनंती करतो.